श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. हे सज्जन मना, प्रज्ञान ब्रह्म अहम ब्रह्मास्मी तत्वमसी अयमात्मा ब्रह्म ही वेदांतील महावाक्य, याचा अर्थ समर्थांनी उत्तमाचा प्राप्त करून दिलेला आहे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, सृष्टी रचनेची मूळतत्वे व पंचमहाभूतांपासून होणारी विश्वरचना या गोष्टीचं विवचन संतांच्या तोंडून आपण ऐकलं गेलं पाहिजे. कारण पंचमहाभूत कोणती? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आणि मूळ तत्व कोणती? आता प्रत्यक्ष तत्व आणि ते म्हणजे मूळ. जसं आपण बीज जमिनीत पेरतो, परंतु बीज जमिनीत पेरल्यानंतर त्या वनस्पतीची, त्या रोपाची वाढ होते. आपल्याला ती वनस्पती रोप, रोपाचं झाडामध्ये रूपांतर आपल्याला पाहायला मिळतं, परंतु त्याचा मूळ आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण तोच मूळ त्याच जमिनीमध्ये असतो, त्याच मातीमध्ये असतो. मूळ तत्व कोणती? तत्व जाणून घेतली पाहिजेत. आपल्याला सुद्धा प्रत्यक्षात जो भगवंत बघा, त्या भगवंताच्या चरणी आपल्याला नामस्मरण करता आलं पाहिजे. कारण का? कारण भगवंत आहे म्हणून आपल्या या देहाला किंमत आहे. या सृष्टी रचनेची मूळ तत्व कोणती आणि त्याची विश्वरचना बघा, रचना कशी केली आहे. खुणे पाविजे संत संगे विवरणे. मग ते त्या परब्रह्माची खूण दाखवून देतात. आता आपण बघा, संत संगत आपल्याला प्राप्त झालेली आहे. मग आपण आपल्या मस्तकावर स्मरण लावतो की नाही, टिळा लावतो की नाही, कपाळी गंध लावतो की नाही, ती एक खूण आहे. लोक लांबूनच ओळखतात की हा देह भजन मंडळी, भक्तिमय, बरोबर की नाही, कीर्तनाला जात असेल, बैठकीला जात असेल, लांबूनच लोक ओळखतात. कारण एक खूण आहे, संतांची शिकवण आहे, संतांच्या संगतीमध्ये आहे. मग मग ते परब्रह्माची खूण दाखवून देतात. आणि त्याचप्रमाणे आपला देह जर एखाद्या गोष्टीमध्ये अडकला असेल, एखाद्या हातून जर वाईट कर्म जर घडली, तर लोक नावं ठेवणारी सुद्धा आहेत की हाच तो ना भक्ती करणारा, कीर्तन करणारा, भजन करणारा, मग हा असा का निघाला? म्हणजे विचार करा, लोक आहेत ती. मग खुणे पावेचे संत संगे विवरणे. मग कोणत्या पद्धतीने आपण या विश्वामध्ये, या जगामध्ये कार्य केलं पाहिजे. द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो. द्वितीय सांगितले, प्रथम नाही. ज्याप्रमाणे द्वितीयचा चंद्र दाखविण्यासाठी एखाद्या झाडाच्या फांदीच्या खुणीने दाखवतात व चंद्र दिसला की खूण बाजूला सारतात. म्हणजेच काय, आकाशामध्ये चंद्र आपल्याला पाहायला मिळतं, पण परंतु आपण किती वेळ त्या चंद्राकडे पाहतो? बघा, निरीक्षण करा, काय आपण पाहतो? ज्या वेळेला त्या चंद्राच्या बाजूला चांदण्या आहेत, त्या चांदण्या आपल्याला लुकलुकताना, चमकताना पाहायला मिळतात, परंतु चंद्राचा प्रकाश त्या चांदण्यांवर जास्त प्रकाश पडल्याने ते चमकतात. काही बाजूला असतात, थोड्या अंतरावर असतात, ते आपल्याला डोळ्यांनी अस्पष्ट दिसायला लागतात, काही दिसत नाही. तरीसुद्धा आपण जर निरखून पाहिले तर आकाशामध्ये असंख्य चांदण्या पाहायला मिळतात. परंतु प्रत्येक चांदणी, प्रत्येक स्टार होत असतो का? नाही. जगामध्ये कोट्यावधी लोक आहेत ना, बरोबर की नाही? सगळे स्टार आहेत का? नाही. ज्याची कला संपूर्ण जर पाहायला गेलो लोकांना आवडते त्यालाच विशिष्ट प्रकारे गृहीत धरलं जातं. चांगल्या प्रकारे त्याला बघा नावलौकिक प्राप्त करून दिलं जातं, परंतु प्रत्येकाला नाही ना. मग तसंच द्वितीयाचा चंद्र आहे तो सुद्धा दाखवण्यासाठी एखाद्या झाडाच्या फांदीने खुणवला जातो. म्हणजे काय, आपण जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपल्याला आजी बघा आई गाणं गुणगुणत आपल्याला झोपवायची. कुठलं ते झाड होतं आठवतं? निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, हाय ना? मग खरंच त्या झाडाच्या मागे असणारा तो चंद्र आणि त्या चंद्राचा प्रकाश आपल्या डोळ्यांवर पडलेला, आणि जस जसा चंद्र बाजूला सरला तस तसे आपले डोळे बंद झाले. मग चंद्र दिसला की खूण बाजूला सरतात. आपण लहान होतो तेव्हा आपल्याला वाटायचं चांदो मामा गेला, परंतु तो बघा आपण क्षणार्धात डोळे बंद करावे आणि चांदो मामा तिथून निघून जावा. त्यांना सुद्धा वेळ दिलेली आहे ना, सकाळ संध्याकाळ त्यांना सुद्धा काय क्रम दिलेला आहे. मग त्याचप्रमाणे तया सांडूनी चंद्रमा भावी येतो. मग त्याचप्रमाणे संत हे परब्रह्माची खूण दाखवत असतात. मग परब्रह्म कोण? आपण स्मरण तर करत असतो ना, प्रार्थना म्हणत असतो, पण परब्रह्म आपल्याला ओळखायचं आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा, तिघांचं स्मरण आपण करून मोकळे होतो, पण जोपर्यंत चौथा येत नाहीये तोपर्यंत आपल्याला जाणीव होत नाही. मग चौथा कोण? तर सद्गुरू साक्षात परब्रह्म. मग त्या परब्रह्माची खूण कोण दर्शवतं? तर संत मंडळी. सद्गुरू साक्षात परब्रह्म, चमत्कारिक नाहीये. हा भाग आपल्याला चमत्कारिक दाखवलेला नाहीये. सर्व कार्य साक्षात्कारी होतंय आणि साक्षात्कारीच होणार.
कारण का त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा. ज्याप्रमाणे कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग तीन होऊन गेलेले आहेत आणि आता प्रत्यक्ष चौथा कलियुग आहे. आणि या कलियुगामध्ये आपल्याला स्मरण करायचं. मग जी तत्व दिलेली आहेत, पंचमहाभूत दिलेली आहेत, संतांची संगत प्राप्त करून दिलेली आहे, आपल्याला दर्शवणारे संकेत सुद्धा, आणि त्याचप्रमाणे चंद्राचा उल्लेख प्राप्त करून दिलेला आहे. काय सामर्थ्य आहे नक्कीच जाणलं तर समजेल, कारण परब्रह्माची ओळख जाणीव आपल्याला नक्की झाली पाहिजे. महावाक्य तत्वाधिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. जय जय रघुवीर समर्थ.